आज मी तुमच्यासोबत कुयरीच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे छोटा कोवळा फणस असतो ना, त्याची भाजी चवीला खरंच खूप छान लागते. अगदी कुयरी साफ कशी करायची त्यापासून ती बनवण्यासाठी मी कोणत्याही प्रकारची चटणी वगैरे न वापरता आपण झटपट ही भाजी कशी बनवता येईल ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भाजी बघू शकता किती मस्त मोकळी मोकळी आणि चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तर इथे बघू शकता मी अशी ही कुयरी जी असते ना, कोवळी छोटा फणस असतो तो घ्यायचा आहे. यामध्ये ना बिया बिया वगैरे नसतात, एकदम कोवळा असतो. तर आता आपल्याला याला कट करायचं आहे. तर हाताला आणि सुरीला तुम्ही तेल लावून घ्या, म्हणजे याचा जो डीग असतो ना तो जास्त हाताला चिकटणार नाही. तर व्यवस्थित हाताला तेल आणि लावून घ्यायचं आहे. आता इथे मी वे सुरीने कट करते, तुम्ही विळीवरतीही कट करू शकता, पटकन होतं. तर आधी याला मध्यभागी आपल्याला चिरून घ्यायचं आहे, दोन तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ह्याचं आपल्याला पुढे चिरायला सोपं पडतं. तर हे बघू शकता दोन भाग मी करून घेतलेले आहेत. आता ही जी ताजी असते ना त्याचा डीक भरपूर निघतो, त्यामुळे आता हे जेव्हा साफ करायची असेल तेव्हा न्यूजपेपर नक्की खाली घ्या, म्हणजे प्लॅटफॉर्म वगैरे खराब होत नाही, डीक लागत नाही. आता याचे ना गोल गोल पीसेस मी करून घेते, म्हणजे काय होईल आपल्याला त्याला जे वरचं साल असतं ना ते काढण्यासाठी सोपं पडेल, किंवा तुम्ही असं उभं धरून ही त्याचे साल काढू शकता. पण ही सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. बघू शकता आतमध्ये अजिबात बिया नाही आहेत, कोवळा एकदम फणस हा कुयरी आहे. याचे मी पीसेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आपल्याला, हे जे साल असतं ना ते काढायचं आहे. तर एक एक पीस असं धरायचा आणि अलगद, जास्त जाडसर साल नाही काढायचं, पातळ असं साल आपण काढून घेणार आहोत. कारण जर जास्त जाड साल काढलात ना तर या भाजी काहीच तुम्हाला मिळणार नाही, थोडीशीच भाजी मिळेल. त्यामुळे थोडी एकदम पातळ अशी याचे साल काढून घेणार आहोत. बघू शकतो गोल गोल फिरवलं की पटकन साल निघते. आता याचं काय करायचे, आपल्याला छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर एका पीसचे मी चार तुकडे करून घेते आणि याच्या मध्यभागी बघू शकता हा भाग जो असतो ना याला पाव म्हणतात, सॉफ्ट असतो, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि असे मोठेच तुकडे आपण ठेवणार आहोत. बघू शकता हा जो मधला गोल असतो ना तो काढून टाकायचा आहे, त्याचा वापर नाही करायचा आहे. तर या पद्धतीने याचे छोटे छोटे मी पीसेस करून घेते, जास्त छोटे नाही, एका कुयरीचे असे मी चार पीसेस करून घेते. आणि लगेचच ना त्याला साईडला पाणी घ्यायचं आहे, थंड पाणी, आणि त्यामध्ये घालाय ठेवायचं आहे, कारण डीक असतो ना तो निघायला पाहिजे. आणि ह्याला ना असंच जर तुम्ही ठेवलात तर काळे पडू शकतात, त्यामुळे त्याला ताबडतोब पाण्यामध्ये असं टाकून घ्यायचं. तर आता बाकीचं ही मी कुयरी जी आहे याच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. पाण्यामध्ये आपण आता ही स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेऊया, म्हणजे जो डीक वगैरे काय असेल, मळ बसलेली वगैरे, तर ती निघून जाईल.
तर ही कुयरी मिरची भा पोळ्यात धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर एक कुकर घेतलेला आहे, त्याला तुम्ही कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्येही शिजवू शकता, पण थोडा वेळ लागतो पातेल्यामध्ये शिजवायला. कुकरमध्ये कसं पटकन होतं, त्यामुळे मी आज कुयरीच्या फोडी कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहे सर्व. आणि हे पूर्ण डुबेपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघू शकता पूर्ण फोडी डुबेपर्यंत मी पाणी घातलेलं आहे आणि याला आपण झाकण लावून चार शिट्या मी करून घेते. तर कुकरला चार शिट्या होते तोपर्यंत आपण इथे साहित्य कट करून घेणार आहोत. तर मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपण यामध्ये हिर लाल मिरची पावडरही घालणार आहोत. थोडीसं कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हे सर्व साहित्य मी बारीक चिरून घेते. आपला कुयरीच्या फोडीही चांगल्या शिजल्या आहेत, बघू शकता मस्त सॉफ्ट असे झालेले आहेत. आता याला ना पाट्यावरती ठेचतात, पण आपल्याकडे पाटा वगैरे नसतो, तर काय करायचं, असा पावभाजी स्मॅशर असतो ना, त्याने आपण थोडं थोडं असं स्मॅश करून घेऊया. एकदम मिक्सरला वगैरे लावू नका, नाहीतर पूर्ण टेस्ट बिघडेल. तसं स्मॅश करून घेवा घ्या किंवा ग्लासानेही तुम्ही असं स्मॅश करून घेऊ शकता. एकदम आपल्याला असं पेस्ट वगैरे करायची नाही, हलक्या हलक्या ज्या फोडी आहेत त्या अशा मोक सुटल्या पाहिजेत, तुटल्या पाहिजेत, मोकळा मोकळा झाला पाहिजे याचा जो गर आहे तो. बघू शकता पावभाजी स्मॅशरने कसं पटकन असं स्मॅश होतं आणि गरम गरम आहे, हाताला चटकेही लागू शकतात, त्यामुळे ह्या स्मॅशरने मी स्मॅश करून घेतलेला आहे, बघू शकता. आता यामध्येच आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर पाव चमचा एवढी मी हळद घालते आहे. मसाले या स्टेजला घातले ना आणि मिक्स केलं की मसाले जे आहेत व्यवस्थित लागतात. एक चमचा मी लाल मिरची पावडर घालते, आपण हिरवी मिरची घालणार आहोत, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा अर्धा चमचा एवढा गरम मसाला घालते आणि चवीनुसार घालूया यामध्ये मीठ आणि सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाले मीठ व्यवस्थित भाजीला लागतात. कारण जर फोडणीमध्ये घालायला गेलं ना तर व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे आताच व्यवस्थित घालून चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे जो मसाले आणि मीठ आहे ते भाजीमध्ये पूर्णपणे उतरेल, व्यवस्थित मुरली जाईल जोपर्यंत आपण त्याची फोडणी करू तोपर्यंत. त्यामुळे असे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्स करतानाही तुम्हाला दिसत असेल एकदम मोकळा मोकळा असा किस झालेला आहे, अजिबात त्याचा लगदा असं झालेला नाही. त्यामुळे मिक्सरला न फिरवता असा स्मॅशरने स्मॅश करून घ्या. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, थोडंसं जरा जास्त दोन चमचे एवढे मी तेल घालते, कारण मग आपल्या भाजीला टेस्टही आली पाहिजे आणि भाजी अशी मोकळी मोकळी झाली पाहिजे, त्यामुळे थोडंसं तेल जरा जास्त घालते. आता लसूण कापून घेतलेला आणि हिरवी मिरची घालून घेऊया.
लसूण, हिरवी मिर लसूणचा जो फ्लेवर असतो ना तो ह्या भाजीमध्ये खरंच छान लागतो जास्त लसूण असेल तर, म्हणून थोडं लसूणचं प्रमाण थोडं वाढवलेलं आहे मी. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण आता चांगलं थोडंसं एक मिनिटभर आपण परतून घेऊया तेलामध्ये. त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे कांदा. तर कांदाही थोडा जास्त घातलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर जास्त घाला, कमी घातला तरी चालेल, पण थोडं जास्त घातलं की चव चांगली लागते भाजीला. आणि यामध्ये आपण कुठली पे चटणी वगैरे वापरत नाही आहोत ना, त्यामुळे थोडा कांदा जरा जास्त घातला की चव चांगली येते भाजीला. आणि मध्यम गॅसवरती आपण हे कांदा वगैरे सगळं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर बघू शकता आता कांदा मस्त सॉफ्ट झालेला आहे. आपल्याला एकदम लालसर वगैरे करायचं नाही, थोडा मऊ झाला आणि कलर चेंज झाला की परत आपल्याला हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता कांदा व्यवस्थित भाजला गेल्यानंतर यामध्ये आपण जी भाजी मिक्स करून ठेवली होती मसाले घालून ती घालून घेऊया. kuirichi bhaji खरंच खूप छान लागते आणि आता मार्केटमध्ये कसं इझिली तुम्हाला पटकन मिळेल, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. तर पूर्ण भाजी जी आहे मी कढईमध्ये घालून घेतलेली आणि फटाफट आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायचा आता, कारण यामध्ये पाणी वगैरे अजिबात नाही आहे, त्यामुळे भाजी खालून लागू शकते. आणि ही भाजी बनवण्यासाठी ना शक्यतो जाड बुडाची कढई घ्या, कारण नाहीतर खाली लागू शकते. त्यामुळे जर पातळ बुडाची कढई घेतला तर भाजी लागू शकते, ही काळजी घेणं गरजेचं आहे. आता याला फटाफट मिक्स करून घेऊया आपण आणि गॅस लक्षात ठेवा एकदम मंदवरती ठेवायची आहे. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर घालूया आपण आणि परत पटकन मिक्स करून घेऊया. तर गरमागरम ही भाजी ना चपाती भाकरीबरोबर एकदम मस्त लागते. तर एकदा बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता यामध्ये ना मी थोडंसं घालते ओलं खोबरं. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. ओलं खोबरं घातल्यामुळे भाजीला ना चव छान लागते. आता भाजी खोबरं आणि कोथिंबीर घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे भाजी. बघू शकता भाजी एकदम मस्त मोकळी मोकळी झालेली आहे. आता याला आपण दोन मिनटं वाफून घेऊया, एकदम मंद गॅसवरती झाकण ठेवून वाफून घेऊया. तर दोन मिनटं झालेली आहेत, परत चेक करून घेऊया. म्हणजे कसं दोन दोन मिनटांनी चेक करत राहिलं ना की भाजी खाली लागत नाही. जर एकसाथ तुम्ही तसंच पाच मिनटं ठेवलात तर भाजी खालून लागू शकते, त्यामुळे दोन दोन मिनटांनी चेक करत राहायची आपल्याला भाजी. असं का पाच मिनटं आपल्याला फक्त ही भाजी वाफून घ्यायची आहे, कारण भाजी ऑलरेडी श शिजलेली आहे, त्यामुळे फक्त मसाल्याचा फ्लेवर उतरण्यासाठी आपण ही भाजी वाफून घेतोय. परत दोन मिनटं मी वाफून घेतलेली आहे. तर ही गरमागरम आपली भाजी तयार झाली आहे. बघू शकता किती सुंदर मस्त अशी भाजीचा सुगंध सुटला आणि चविष्ट ही तेवढीच झालेली आहे. तर गरमागरम आपली ही भाजी पोळीबरोबर भाकरीबरोबर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा.
बघू शकता किती छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर वरून आणि खोबरं घातलं की चवीला अप्रतिमच लागते. साधी सोपी रेसिपी आहे, कोणालाही समे सहज जमेल. अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर नक्की लवकरात लवकर ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांना या रेसिपीचा आनंद घेता येईल.